जे काही परस्परांच्या विरोधी विधानं झाली ती पिंपरी चिंचवड पुण्याच्या परिसरामध्ये झाली. जी काय टीका टिप्पणी झाली त्याच्यावरती पडला पडदा पडलेला आहे. निवडणूक आम्ही आता प्रत्येकजण आपापल्या ताकदीने त्या ठिकाणी लढणार आहोत. आता मुरलीधर मोहोळ किंवा आम्ही एकमेकांच्या विरोधामध्ये पुण्यामध्ये निवडणूक लढतो आहोत, त्यामुळे अशी टीका टिप्पणी होत असते, परंतु टीका टिप्पणी मनभेद करण्यापर्यंत पोहोचणार नाही याची खबरदारी आम्ही सगळेजण घेऊ.
राजकारण
मराठवाड्यामध्ये मी सकाळी छत्रपती संभाजी महाराज नगरामध्ये त्या ठिकाणी होतो.
मुंह पे गिर रहा ना,
जालन्याची सभा झाली.
अरे मुंह पे जा रहा ना उनके.
एक अभूतपूर्व असा प्रतिसाद विशेष करून परभणीमध्ये आल्याच्या नंतर दोन तास विलंबाने पोहोचल्याच्या नंतर सुद्धा ज्या संख्येने महिला भगिनी, तरुण, ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी उपस्थित होत्या, एक आशादायक चित्र उद्याच्या भवितव्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे मतदार मोठ्या प्रमाणावरती अजितदादांच्या नेतृत्वाखाली आकर्षित झालेला आहे.
भाजप टार्गेट करते राष्ट्रवादीला महानगरपालिका निवडणुकांमध्ये देखील, तर कसं पाहता महायुतीमध्ये सत्तेत असताना भाजप प्रचंड टार्गेट राष्ट्रवादी काँग्रेसला करत आहे?
असं नाही आहे. वस्तुस्थिती अशी आहे की जे काही परस्परांच्या विरोधी विधानं झाली ती पिंपरी चिंचवड पुण्याच्या परिसरामध्ये झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काही ठिकाणी आम्ही एकत्रितपणाने निवडणुका लढतो आहोत, काही ठिकाणी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढते आहे, काही ठिकाणी तिन्ही पक्ष स्वतंत्रपणाने लढत आहे. अशा वेळेला स्थानिक प्रश्नाच्या वरती टीका टिप्पणी होऊ शकते, पण या विषयावरती माझं मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा झाली. आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याजवळ सुद्धा मी या विषयावरती चर्चा केली, महसूल मंत्री बावनकुळेंच्यावरती सुद्धा चर्चा केली. त्यामुळे आता जी काय टीका टिप्पणी झाली त्याच्यावरती पडला पडदा पडलेला आहे. निवडणूक आम्ही आता प्रत्येकजण आपापल्या ताकदीने त्या ठिकाणी लढणार आहोत.
राष्ट्रवादी दोन्ही एकत्र आल्या आहेत. भविष्यामध्ये जिल्हा परिषदमध्ये सुद्धा दिसतील का किंवा एकत्र होतील का दोन्ही राष्ट्रवादी?
दोन भाग आहेत की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा वेगवेगळे राजकीय पक्ष एकत्रित आले. आज महाराष्ट्रामध्ये पुणे, पिंपरी चिंचवड, परभणी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आदरणीय पवार साहेबांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रितपणाने निवडणुकीला सामोरं जात आहोत. त्यामुळे निवडणूक हा एक भाग वेगळा आहे आणि पक्ष एकत्रितपणाने हा भाग सुद्धा आणखीन वेगळा आहे. अशा वेळेला त्या दृष्टिकोनातून निवडणुका संपल्याच्या नंतर आज तरी असा कुठलाही प्रस्ताव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासमोर त्या ठिकाणी नाही. ज्या वेळेला येईल अशा वेळीचा विचार त्यावेळेला आम्ही सामुदायिक नेतृत्वाच्या माध्यमातून त्या बाबतीमध्ये विचार करू.
सुप्रियाताई म्हणतायत की सरकार फक्त घोषणा करतंय, मात्र निधी देत नाहीये, बऱ्याचशा योजनांना निधी मिळालेला नाहीये, त्यामुळे लोकांना वाऱ्यावर सोडण्याचं काम सरकार करतंय.
या सरकारने लोककल्याणकारी योजना मोठ्या प्रमाणावरती राज्यामध्ये राबवल्या.
पायाभूत सुविधांच्यासाठी निधी उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर ती लाडकी बाई लाडकी बहीण सारखी योजना नियमितपणे राज्यामध्ये सुरू आहे. राज्यातल्या दोन कोटी पंच पंचवीस लाख महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयाचं अनुदान त्या ठिकाणी जी काय सहाय्य करायचा निर्णय घेतला होता ते त्या ठिकाणी मिळत आहे. त्यामुळे प्रत्येक विकासाच्या कामाला निधी राज्य सरकारकडे मिळतोय.
तर एकीकडं मुरलीधर मोहोळ यांनी दादांवर टीका केलेली आहे की गुन्हेगारी पार्श्वभूमीचे जे उमेदवार देण्यात आलेले आहेत, त्यामुळे पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं.
या संदर्भामध्ये दादांनीच पुण्यामध्ये किंवा वेगवेगळ्या पत्रकार परिषदेमध्ये खुलासा केला. पुण्यामध्ये आम्ही रिपब्लिकन पक्ष खरात गट यांच्यासोबत युती केली आणि त्यांनी जे उमेदवार प्रस्थापित केले होते त्या उमेदवारांना उमेदवारी त्या ठिकाणी दिली, असं दादांनी या बाबतीमध्ये खुलासा केला. आता मुरलीधर मोहोळ किंवा आम्ही एकमेकांच्या विरोधामध्ये पुण्यामध्ये निवडणूक लढतो आहोत, त्यामुळे अशी टीका टिप्पणी होत असते, परंतु टीका टिप्पणी मनभेद करण्यापर्यंत पोहोचणार नाही याची खबरदारी आम्ही सगळेजण घेऊ.
राजकारणामध्ये गुन्हेगारीकरण म्हणजे जे काही गुन्हेगार आहेत अशा लोकांना राजकारणामध्ये आणलं जाते, काय वाटतं एकूणच यामुळं राजकारणाचा स्तर बिघडत नाही असं वाटत नाही का? गुन्हेगारीकरण जे वाढतं.
खरं आहे, राजकारणामध्ये या प्रवृत्ती अजिबात असता कामा नयेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मत आहे. प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून माझंही मत त्या ठिकाणी आहेच. पण अनेक वेळेला ज्या वेळेला आपण युती करत असतो त्यावेळेला ज्या पक्षाच्या सोबत युती होते त्या पक्षाच्याकडून एखादे उमेदवार दिले गेले तर ते अनिवार्य त्या ठिकाणी ठरत असतं. तरी सुद्धा राजकारणाचं गुन्हे गुन्हेरीकरण होऊ नये या मताचा मी ठामपणाने त्या ठिकाणी आहे.
Thank you.